छत्रपती शिवरायांनी रूढीवाद नाकारून प्रागतिक आणि सुधारणावादी विचार मांडलाय. सकलजनांचे प्रतिनिधित्व करणे हा शिवरायांच्या सकलजनवादाचा राजकीय अर्थ असून सकलजनवादातच भारताच्या स्वातंत्र्याची बीजे असून लढ्याचे प्रेरणास्रोत देखील तेच आहेत, असे प्रतिपादन ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर प्रकाश पवार यांनी केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सध्या गाजत असलेल्या सकल जनवादी शिवराय या ग्रंथाचे लेखक, विचारवंत, राजकीय भाष्यकार डॉक्टर प्रकाश पवार यांचे व्याख्यान झाले. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी अध्यक्षस्थानी होते. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर रविकिरण सावंत, डॉक्टर अपर्णा पाटील आणि विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर कैलास अंबुरे यांची मंचावर प्रमुख उपस्थिती होती. मुख्य इमारतीसमोरील हिरवळीवर मुख्य कार्यक्रम झाला. यावेळी डॉक्टर प्रकाश पवार यांचे सकल जनवादी छत्रपती शिवराय या विषयावर व्याख्यान झाले. ते म्हणाले, छत्रपती शिवरायांचा इतिहास आणि कालखंड सकल जनवादी दृष्टिकोनातून अभ्यासल्यास अनेक नवीन बाबी समजून येतात. शहाजी महाराजांनी दिलेली अष्टकोनी राजमुद्रा यामध्ये रयतेच्या भल्याचा विचार मांडते, तर शिवबामधील शिव आणि राय ही साम्राज्य परंपरा यातून शिवराय हे नाव राजमाता जिजाऊंनी रूढ केले. शिवरायांनी पहिल्यांदा विचारी आणि व्यवहारी माणूस जगासमोर आणला. अज्ञान आणि अशिक्षित दूर करून त्यांनी तर्क आणि गणित यासह विविध क्षेत्रांचं ज्ञान संकलित केलं. रायगडाच्या पायथ्याशी नवे उद्योग सुरू करून नवीन समाजाची निर्मिती केली. कौशल्यावर आधारलेला समाजही देखील त्यांची निर्मिती आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात शिवाजी महाराज हेच आदर्श होते. सारासार विवेकांचं जितं जागतं उदाहरण म्हणजे शिवराय होते, असेही डॉक्टर पवार म्हणाले. धैर्य, कर्तव्य आणि निष्ठा या त्रिगुणांचा सकल संगम असणारे व्यक्तिमत्व म्हणजे शिवराय होते, असे अध्यक्षीय समारोपात डॉक्टर कुलगुरू विजय फुलारी म्हणाले. तर मध्ययुगीन कालखंड हा डार्क एज म्हणून ओळखला जात होता. त्या काळात महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, असे प्रास्ताविकात कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर म्हणाले. प्राध्यापक पराग हासे यांनी सूत्रसंचालन तर डॉक्टर कैलास अंबुरे यांनी आभार मानले.